चालू आहे ना? नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
विश्वनाथ काशीनाथ चौधरी.
बरं, आपण आज कोणत्या गावामध्ये आहे इथं?
उंडेगाव.
गुंडेगाव.
हो.
बर, आपण ह्या कांद्याला जे आपलं कंपनीचं कोणतं प्रोडक्ट दिलेलं आहे तुम्ही?
हे काय, हे एक वापरलंय.
हे वापरलंय म्हणजे हा सॉइल Multiplier.
आणि त्यानंतर हा.
आणखी काय वापरलं तुम्ही?
ते तुमच्याच कंपनीच वापरले, दुसऱ्या किती.
ऑल क्लिअर नारायणास्त्र.
हो हो हा.
बर, आता हे जे कांदा आहे, दरवर्षी तुम्ही करता कांदा, तर ह्या वर्षी तुम्हाला काय अनुभव आला हे दिल्याच्या नंतर?
हा. हा. हेच व्यवस्थित झालं, कांदा व्यवस्थित आहे.
व्यवस्थित कांदा आला.
हो.
म्हणजे काय दाखवू काय शकता तुम्ही याच्यात? पात चांगली आहे कसं?
नाही, पात चांगली आहे, क्वालिटी चांगली कांद्याची.
कशी?
काय पाहणार तुम्ही, शेंडा सुद्धा वाकडा नाही त्याचा.
हा, याचा शेंडा सुद्धा वाकडा नाही, म्हणजे खालपासून बघितलं तर एक सारखी ताटपात आहे.
वाकडा नाही. हा, ताट पाय.
ही ताटपात असल्यामुळे आणखी दुसरा काय अनुभव दिसतो तुम्हाला याच्यावर?
नाही, चांगले रिझल्ट चांगला वाटतोय, बाकीचं नाही काही.
बर, गेल्या वर्षीचा खर्च आणि ह्या वर्षीचा खर्च काय तुम्हाला?
नाही, कमी प्रमाणात झाला नाही यावर्षी खर्च.
ह्या वर्षी कमी प्रमाणात खर्च झाला हे वापरल्यामुळं.
हम्म. हा हा.
दुसरं, आता बऱ्याच शेतकऱ्यांचं पाणी दिल्याच्या नंतर बुरशी येते, कांदा जळतोय, मर जाणवतोय.
हम्म.
तसं हे औषध दिल्यावर तुम्हाला काही मर वगैरे जाणवला?
नाही, अजिबात नाही.
रोगाचं प्रमाण या वर्षी कमी आहे का जास्त आहे?
रोग कमी. रोग नाही यंदा, पण एवढा याच्यावर जाणवलं नाही.
आपल्या याच्यावर रोग जाणवला नाही तुम्हाला.
नाही, हा.
बाकीच्या पिकांवरती रोग आहे पण आपल्या इथं तो जाणवला नाही.
हा. नाही,
तुम्हाला वाटतं या वर्षी उत्पादन वाढेल तुमचं?
वाढणार नाही.
वाढणार. सुरुवातीला तुम्ही सांगत होते की ही जे पेरलेलं